नमस्कार. सयाजीरावांमुळे ऐश्वर्या गजाआड गेलेली असते. तेव्हा ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडत असते, डॅड डॅड, तुम्ही जे वागलात ना त्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. सोडणार नाही मी तुम्हाला. मी तुम्हाला पैसे घेऊन एवढं सोडवलं आणि तुम्ही काय केलं? तुम्ही तर माझ्याच पाठीत खंजीर खुपसलात. डॅड, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सयाजीराव दुर्लक्ष करतात आणि ते जानकीला बोलतात, जानकी बाळा, मला माफ कर. जानकी, खरं सांगायचं तर माझंच चुकलं. तुमच्यासारख्या माणसांना मी ओळखू शकलो नाही. तेव्हा लताबाई म्हणतात, सयाजीराव विखे पाटील, माझा तुमच्यावरती विश्वास नाही आहे, कारण तुम्ही कितीही काही झालं तरीसुद्धा त्या ऐश्वर्याचे वडील आहात. आता तुम्ही स्वार्थापायी जे काही कोर्टात केलं, स्वतःच्या मुलीला जेलमध्ये पाठवलं, त्यात सुद्धा तुमचा स्वार्थ लपलेला आहे. हे ऐकताच सयाजीराव म्हणतात, हे बघा लताबाई, खरं सांगायचं तर असं काहीच नाही. त्यावेळेला माया बोलते, असं काही नाही, स्वतःचा स्वार्थ असल्याशिवाय तुम्ही हे असं करू शकत नाही डॅड. तेव्हा जानकी, ऋषिकेश सगळेजण पाहत असतात. त्यावेळेला लताबाई म्हणतात, म्हणजे माया, तू सयाजीरावांची मुलगी आहेस? तेव्हा लगेच माया बोलते, हो, खरं सांगायचं तर या माणसाने मला अनाथ आश्रमामध्ये ठेवलं. या माणसाने मुद्दामून माझ्या आईचे खूप हालहाल केले, माझ्या आईला खूपच मारहाण केली. जानकीताई, खरं सांगायचं तर या माणसाला मला संपवायचं होतं, पण नाईलाज असतो मला आज तुला जेलमधून सोडवण्यासाठी यांची मदत करावी लागली. तेव्हा लगेच जानकी बोलते, माया अगं काय बोलतेस तू, स्वतःच्या वडिलांबद्दल बोलतेस? तेव्हा लगेच माया बोलते, हो, कारण या माणसाने माझ्या आईला हालहाल करून मारलेला आहे. तुम्हाला नाही माहिती हा माणूस किती खोटारडा आहे ते. तेव्हा सयाजीराव म्हणतात, माया बाळा अगं असं नको म्हणूस. माया बाळा, तू असा विचारच का करतेस? अगं प्लीज प्लीज बाळा, असा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा माया बोलते, गप्प बसा, तुमच्या या गोड गोड बोलण्याला मी फसणार नाही आहे आणि मला फसायचं सुद्धा नाही. एकच गोष्ट शेवटची सांगते, ती म्हणजे तुमचं हे गोड गोड बोलणं बंद करा. तेव्हा मात्र माया खूपच चिडचिड करत असते. मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूप हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच लताबाई म्हणतात, माया माया शांत हो. त्यावेळेला लगेच सयाजीराव म्हणतात, माया अगं बाळा घरी चल. आजपर्यंत तुला जो हक्क दिला नाही ना तो हक्क आता तुला द्यायचा आहे, मला तुला अधिकार द्यायचे आहेत. तेव्हा लगेच माया बोलते, अशी भीक मला नकोच.
मी काकूंची मदत केली कारण त्यांना मला त्यांच्या लेकीला भेटवायचं होतं, पण त्यानिमित्ताने माझी तुमच्याशी भेट होईल असं मला वाटलंच नाही. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, माया पुरे, काही काही गोष्टी तुला माहिती नाहीत म्हणून तू असं बोलतेस. माया अगं तू माझा तरी विचार कर, जरा तरी विचार केलास तर बरं होईल, पण तुला मात्र माझा विचारच करायचा नाही. अगं असं का वागतेस, असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच माया बोलते, मनाला शांती, कारण तुमच्यासारख्या माणसावरती माझा विश्वासच नाही. हे ऐकताच सयाजीराव म्हणतात, गप्प बस माया, मी तुझ्या आईचे काही हालाल केले नाहीत, उलट मला तुम्हाला दोघींनाही घेऊन या घरात राहायला यायचं होतं, पण काय करणार, शेवटी परिस्थिती. तेव्हा लगेच माया बोलते, परिस्थितीत जर का तुमची आड येत होती तर माझ्या आईला नको ती स्वप्न दाखवायची गरज काय होती सयाजीराव विखे पाटील? सयाजीराव विखे पाटील, तुम्ही काहीही बोला तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. हे ऐकताच चांगलीच बोलती सयाजीरावांची बंद पडते. सयाजीराव म्हणतात, माया मला कळतंय तुझा माझ्यावरती राग आहे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सयाजी काका तुम्ही जरा शांत बसाल का? हे बघा, तिची आता यायची इच्छा नाही ना, मग तुम्ही उगाचच तिच्यावरती जबरदस्ती करू नका. मी काय म्हणते, मायाला मी माझ्या घरी घेऊन जाते, नंतर मग आपण बोलूच या विषयावरती. माया तू माझ्या घरी येशील ना, म्हणजे बघ तुला चाललं तर. त्यावेळेला लगेच माया बोलते, मी तुमच्या आईचा जीव वाचवला, तुमच्या आईला सुखरूप जेलमध्ये आणलं, म्हणून जर का तुम्ही मला तुमच्या घरी नेत असाल तर तुम्ही चुकीचं करताय. जानकीताई, मला कोणाचेही उपकार आवडत नाहीत. तेव्हा लगेच जानकी बोलते, असा विचारसुद्धा करू नकोस, असा विचारच का करतेस तू, प्लीज, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, जर का तसं असेल तर मी नक्कीच येईन, पण काही दिवसांपुरतीच, बाकी मी माझ्या घरी परत जाणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, ठीक आहे, पण काही दिवस तरी येशील ना? तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, ठीक आहे, मी यायला तयार आहे. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, जानकी, जानकी बाळा तुला खरं सांगू का, मायाने माझी खूपच मदत केली आहे. तेव्हा लगेच सयाजीराव जानकीसमोर हात जोडतात आणि म्हणतात, जानकी, जानकी बाळा खरंच तुझे आभार मानावे तेवढे कमी आहे. आता सुद्धा तू माझ्या चिडलेल्या मुलीला स्वतःच्या घरी घेऊन जायला तयार झालीस. जानकी अगं इथेच तुझा स्वभाव कळतो की तू कशी आहेस ती. जानकी मला खरंच तुझा अभिमान वाटतो, अभिमान. तेव्हा लगेच जानकी बोलते, काका प्लीज, अभिमान वाटायची वगैरे गरजच नाही. काका तुम्ही जे माझ्यासाठी केलंयत ना आज, ते माझ्यासाठी खूप आहे आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी एवढं करू शकत नाही का? आणि तसंही माया तुमची मुलगी असली तरी ती आमचीसुद्धा कोणीतरी लागते. आणि खरं सांगायचं तर तिने माझ्या आईला अगदी छान प्रकारे सांभाळलं.
तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, सयाजीराव तुम्ही नका काळजी करू, अहो माया मला जानकीप्रमाणेच आहे, जशी माझी जानकी तशी मला माया, अहो लेकच मानते मी तिला, तुम्ही काळजी करायची गरज नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ठीक आहे मग येतो तर मी. आणि त्याच वेळेला लगेच सयाजीराव मायाच्या कडेला जातात आणि मायाला म्हणतात, माया तू नको तो गैरसमज करून घेतलायस, पण लवकरात लवकर तुझ्या मनातला हा गैरसमज मी नक्कीच दूर करेन, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा माया बोलते, सॉरी, पण तुम्ही कितीही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा तो गैरसमज दूर होणार नाही, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत येणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, त्यामुळे तुमचं हे बोलणं आत्ताच्या आत्ता थांबवा. तेव्हा मात्र सयाजीराव विखे पाटील बोलतात, काय चाललंय? खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा जानकी बोलते, सयाजी काका तुम्ही जा, तुम्ही उगाचच तिच्या तोंडाला लागताय, खरं सांगायचं तर ती काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. इकडे ऐश्वर्या जोर जोरात आपटत असते, ती म्हणत असते, डॅड डॅड तुम्ही मला फसवलत, डॅड मी तुम्हाला एवढं जेलमधून बाहेर काढलं आणि तुम्ही मात्र माझाच वापर केलात, डॅड तुम्ही माझ्या पाठीत खंजीर खुपसलं, तुमच्या मनात एवढा राग खतखतत होता, डॅड मी तुम्हाला नाही माफ करू शकत, मी पुन्हा येणार आणि तुमची वाट लावणार. तर इकडे जानकी मायाला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं काय झालं, कोण आहे ही? त्यावेळेला जानकी बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, आई खरं सांगायचं तर सयाजीराव विखे पाटील यांची मुलगी आहे ही. तेव्हा लगेच जानकी असं बोलताच सुमित्रा बोलते, अगं मग हिला इथे का घेऊन आली आहेस? अगं तिला त्यांच्या घरी पाठवायचं होतंस ना. आणि खरं सांगायचं तर तू असं का वागतेस जानकी, नको त्या गोष्टी अंगलट लावून घेऊ नकोस, नाहीतर अंगाशी यायच्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माया मुद्दामून जानकीला त्रास देण्यासाठी रणदिव्यांच्या घरी आली आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.